नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, परत एकदा शुभ सकाळ सर्वांना. तर जे काही नवीन सबस्क्रायबर आलेले त्यांनी स चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आणि कमेंट करत चला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करत चला. तर कालच्या आपण टॉपिकपर्यंत आलो असं होतं की आपण संकलन वगैरे, माझा व्यवसाय थोडासा <clears throat> दूध संकलनचा व्यवसाय थोडासा सुरळीत चालू झाला, संकलन चालू झालं वे परफेक्ट एकदम. आणि प्लस त्यासोबत पेमेंट वगैरे सिस्टम आपण त्यासाठी लावली, जी काही यंत्रणा आहे वगैरे <clears throat> गाडीमध्ये ऑनलाईन सिस्टम केलं, फॅट मशीन स्टरर बसवलं, काटा बसवला. <coughs> सांगण्याचा उद्देश काय, जी काय व्यवसायातील पारदर्शकता आहे मी ती शंभर टक्के लागू केली. आणि त्या लागू केल्याचा परिणाम असा की दुग्ध व्यवसाय किंवा दूध संकलनचा जो काय व्यवसाय आहे तो व्यवस्थित सुरळीत चालू झाला. आणि चालू झाल्याच्या नंतर मग त्यामध्ये ज्या काही गोष्टी मला अवगत नव्हत्या, सुरुवातीला दूध कमी होतं त्यावेळेस काय वाटत नव्हतं, पण कसं असतं ना, कुठंतरी माणूस व्यवसायात उतरल्याशिवाय किंवा त्यात स्वतः इन्व्हॉल्व झाल्याशिवाय काही गोष्टी कळत नाही. तसंच माझं देखील झालं व्यवसायात. त्याच्या पुढच्या अडचणी म्हणजे काय का, ठीक आहे बाबा, हिवाळ्यात दुधाला प्रॉब्लेम नसायचा, एक टाईम संकलन केलं तरी चालून जायचं नाही का, का ज्या गोष्टी तुम्हाला दोन टायमाची गरज नसायची हिवाळ्यात. पण उन्हाळ्यात प्रॉब्लेम असा व्हायचा, एक टाईम केल्याच्या नंतर संकलनला जरा उशीर झाला किंवा गाडीचा काही त्यामध्ये मेंटेनन्स आला किंवा प्रॉब्लेम झाला चालूमध्ये, तर ते दूध आंबूस वास मारायचं किंवा मग खराब होण्याच्या म्हणजे त्या लेवलला जायचं की ते कामातच नसायचं. मग कुठंतरी एक अशी गोष्ट परत मला स अडथळ्याला असं परत सामोरे जावं लागलं की बाबा संकलन करतोय सगळं व्यवस्थित आहे, पण थोडंसं आंबूस असलं मग प्लांटवरती दूध गेल्याच्या नंतर जिथं आपण दूध टाकतोय त्या ठिकाणी त्यांनी कॅन आंबूस आहे बाबा, मग ती रिजेक्ट होणार. आता कसं असतं ना, शेवटी शेतकऱ्यांची चुकी नाही म्हणता येणार. सकाळचा टायमिंग आपण डिसाईड केलेला असतो, संकलनचा वेळ आहे आणि त्या वेळेत संकलन जरी झालं आहे त्या वेळेत संकलन जरी झालं आहे तरी त्या वेळेच्या दरम्यान ज्या काय मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला किंवा गाडीचा एखादा ब्रेकडाऊन असेल किंवा गाडीचं अडीअडचणीमुळं संकलन उशिरा होतं आहे, तर त्यात शेतकऱ्याचा दोष नाही. मग त्या व्हायचं काय त्यावेळेस जे काही रिजेक्शन आहे ते माझं वैयक्तिक अंगावर पडायचं नाही का. म्हणजे एखादी can reject झाली बुवा, उशीर झाल्यामुळं, गाडी लेट झाल्यामुळं रिजेक्शन झालं आहे, किंवा मग एखादी कॅन आंबूस झाली पूर्ण, एक दोन कॅनीचा विषय असेल तर तो रिजेक्शन माझ्या अंगावर पडायचा. मग जो काय होणारा लॉस होता ते कळत न कळत माझाच होता, त्यात काय विषय नाही, शेतकऱ्यांचा त्यात एक टक्काही चुकी नव्हती. मग त्यासाठी परत दोन टायमाचं संकलन आपल्याला उन्हाळ्यात करावं लागायचं. जे काही वातावरण गरमट असल्या कारणानं, उष्ण असल्या कारणानं उन्हाळ्यात दोन वेळा संकलन चालू केलं. मग दोन वेळा संकलन चालू केल्यावर म्हणावं तेवढा प्रॉफिट वगैरे पाहिजे तेवढा प्रॉफिट राहत नव्हता. खर्च त्याच्यातून जो काय खर्च जाता, जो काय नफा राहणार आहे तो अगदी कमी प्रमाणात होता. मग त्यासोबत मी एक स्वतःचं आणखी एक त्यात हे केलं आहे, काय म्हणते त्याला, इम्प्लिमेंटेशन काही असं एक गोष्ट केली की सकाळी संकलनचा टायमिंग लवकर करणे, संध्याकाळी संध्याकाळचं दूध, सकाळी सकाळचं दूध, दोन वेळेचं संकलन, मग ते प्लांटला पोहोच करणे. त्याच्यावर आप मला त्या गोष्टीवर पर्याय निघाला आणि खर्च परवडत नाही म्हणून मग कुठं ते त्याला आणखीन विचार करणं होतं. या काही की तर मी दूध संकलन वाढवू शकत नव्हतं, कारण आर्थिक आर्थिक पाठबळ माझं घरचं वैयक्तिक कमी होतं म्हटलं तरी चालेल, किंवा नव्हतं, शून्यच होतं म्हटलं तरी चालेल. जे आहे ते फक्त क्वालिटी आणि जो काय आपला पारदर्शकतेचा जो काय पूर्ण व्यवहार आहे त्याच्यावरतीच माझा पूर्ण दुग्ध व्यवसाय किंवा दूध संकलनचा व्यवसाय टिकून होता. मग जास्त जलद गतीने सुद्धा मी वेग घेऊ शकत नव्हतो दूध संकलन व्यवसायात. तरी मग त्याला पर्याय म्हणून मी दोन्ही वेळेचं संकलन करायला लागलो. दोन्ही वेळेचं संकलन करता करता खर्च माझा जास्त वाढला. दोन्ही टायमाचा संकलनचा जो काही मेंटेनन्स असेल, डिझेल वगैरे जे काय गाडीच्या अडी अडचणी असेल तो मेंटेनन्स वाढला. मग मी त्याला ऑप्शन काहीतरी शोधायचं म्हणून भाडेतत्वावर जे काही आहे, कुणाचं भाडं आहे, कुठं जायचं यायचं आहे, आता मध्ये एका व्हिडिओत मी तसं सांगितलंच होतं थोडक्यात. मग त्यावेळेस व्हायचं असं का गाडीला पूर्ण सेटअप असायचा, मग तो घरी आल्याच्यानंतर कोणाची लिंक लागलेली बा, कुठं जायचं आहे, श्रीरामपूरला जायचं असेल, कुठं कोणाचं काही दावणी आणायचं आहे किंवा काही अनेक गोष्टी असेल, खत आणायला जायचं आहे, या ज्या गोष्टी असतील तर या यासाठी त्या गाडीतलं सेटअप पूर्ण उतरावं लागायचं, जो काय फॅट मशीन असेल, काटा असेल. पण तरी त्या गोष्टीचं मला तिथं कमी न सेटअप अटॅच आणि डी अटॅच होणं सिस्टम मी केलेलं होतं, त्याचं मला त्याचं काही एवढं वाटत नव्हतं. मग दहा अकरा वाजता संकलनहून आलो, गाडी लावली, थोडंसं नाश्ता केला आणि मंडळी आणि मी तो सेटअप एक पाच दहा मिनटात खोलून घेणार. त्याच्यानंतर लगेच गाडीला सेल्फ मारला की कुठंतरी भाडेतत्वावर जिकडं जायचं नियोजन त्या पद्धतीने तिकडं जाणार. मग आता जायचं म्हटल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याशी सांगितलं की व्यवसायात तुम्ही तुमचं कौशल्य वापरत चाला, जेणेकरून तुम्हाला व्यवसाय तुमच्या पद्धतीने वाढवता येईल. हे काय कुठं लिहिलेलं नाही किंवा कोणी तुम्हाला बॉटल धरून सांगणार नाही असं केल्यानं असं होणार. हे तुम्ही तुमचे प्रयोग करू करून बघत चला, तुमचे कौशल्य व्यवसायात वापरत चाला, जेणेकरून त्याचा कुठंतरी तुम्हाला फायदा नक्कीच होणार. तर तुम्हाला मी त्या दिवशी त्याच्याच व्हिडिओत सांगितलं होतं की बाबा मी फक्त स्टोरी किंवा स्टेटस ठेवायचो की मी इकडे इकडे चाललो आहे, तर त्याचा असा मला फायदा व्हायचा की त्या ज्यांचं कोणाचं गावातल्या व्यक्तींचं किंवा जे काय संपर्कात जेवढे व्यक्ती आहेत माझ्या, जे काय माणसं आहेत, त्यांचं कोणाचं जरा काम असेल तर ते मला फोन करून सांगायचे, येता येता माझं तेवढं घेऊन ये. मग त्यामुळे एक फायदा असा व्हायचा का ठरलेलं समजा जे काय भाडं असेल त्यापेक्षा मला वाजवीपेक्षा जास्त पैसे, दोन पैसे जास्त मिळायचे. आणि मग तो एक व्यवसाय माझा भाडेतत्वाचा एक जो काय व्यवसाय तो व्यवस्थित चालू झाला, दूध संकलनाचा व्यवसाय चालू व्यवस्थित झाला. मग त्यानंतर परत एक प्रॉब्लेम असा झाला की बाबा गाडीचा कुठंतरी मेंटेनन्स मला जास्त वाढायला लागला.
तिचा वापर अति झाला. सकाळी संध्याकाळी दूध संकलन आणि जे काय भाडेतत्वाचे जे काय पूर्ण भाडे वगैरे मी मारायचो, त्यामुळे त्या गाडीचा अति वापरामुळं ती तिच्या कॅपॅसिटीपेक्षा मी जास्त तिला तिच्याकडून काम करून घ्यायला लागलो त्या गाडीकडून. तर गंमत अशी झाली का त्या गाडीचा पूर्ण मेंटेनन्स मला परवड परवडणार नाही या पद्धतीनं निघायला लागला. कधी प्रॉब्लेम येणार, चालता स्टेअरिंग रॅक खराब होणं किंवा डिझेल पाईपच तुटणं किंवा अनेक गोष्टी, समजा इंजनच्या काही असणार ब्लॉक पिस्टन वगैरे जाणं किंवा गॅसकिट वगैरे जाणं, हे जे काय असन मेकॅनिकल प्रॉब्लेम तिचे निघायला लागले. मग आता मित्रपरिवाराचा सल्ला होता की बाबा आता ठीक आहे, कुठंतरी तू थोडासा स्टेबल झाला आहे, तर मग ही गाडी देऊन आपण एक्सचेंज करू आणि एक नवी गाडी घेऊ. तर कुवतीपेक्षा कुठंतरी मोठा निर्णय घ्यायचा म्हणून मला थोडीशी मनात एक खंतच होती, कारण की आपण त्या कॅपॅसिटीचे माणसं नव्हतोच की बाबा आपण नवीन गाडी परचेस शोरूमवरून करणार आहे ही एक्सचेंज करून आणि मग तिचे हप्ते फेडणं म्हणजे थोडंसं एक छातीवर दगड ठेवूनच तो निर्णय घेण्यासारखा निर्णय मला वाटला. तर तरी मित्रांचं सहकार्य होतं. तर माझा मित्र होता एक कट्टर मित्र, कट्टर मित्र आहे श्रीराम रमेश भडके म्हणून. तर त्याचं काय म्हणणं होतं की बाबा तू करतोय चांगल्या प्लॅटफॉर्मवरती, चांगलं व्यवस्थित चालू आहे, तू कर, अडचण आली तुला हप्त्याला अडचण आली, काय असतं ना मैत्री ना तुमच्या आयुष्यात गरजेचीच आहे. कट्टर मैत्री जी आपण ज्याला म्हणतो ना का वेळप्रसंगी तुमच्या कामाला येणार म्हणजे येणार, त्या अडचणीच्या काळात त्याचा फक्त मला एक पाठिंबा काय होता, तुला जर एखाद्या हप्त्याला अडचण आली किंवा तुला जर एखाद्या ठिकाणी गरज पडली माझी तर मी सहकार्य करेल, पण तू कर बुवा गाडीचं नियोजन, तू कुठंतरी पुढं जातोय. त्याला एक अभिमान होता त्या गोष्टीचा की बाबा नवी गाडी होती मित्राची तर झाली तरी चांगलं ठीक आहे, व्यवसायाला त्याचा हातभार लागेल, व्यवसायाला कुठंतरी त्याची चालना नक्कीच मिळणार. तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे किंवा आजूबाजूचे जे काय आजू दोन पाच माझे जे काय काय निकटवर्ती लोक असतील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी नवीन गाडी घेण्याचा निर्णय घेतला. पण गाडी एक्सचेंजला कोणी लवकर हा म्हणा, टाटा जीप होती आपल्याकडे, ती एक्सचेंजला कोणी हा म्हणा. नंतर शोरूमवाल्यांची भेट घेतली, भेट घेतल्याच्या नंतर ती गाडी एकदम अल्पदरात गेली, घेतल्यापेक्षा कमी किमतीत, बऱ्याचशा कमी किमतीत गेली. पण नवी गाडी होईल या अनुषंगानं मी ती गाडी शोरूमला एक्सचेंज केली. तर आपल्या श्रीरामपूरच्या अशोक लेलंडच्या शोरूमला आपण ती अशोक लेलंड आपली पहिली पहिली जी गाडी ती घेतलेली आहे. तर ते एम एस सतरा बी वाय अठ्ठ्याण्णव झिरो पाच हा त्या गाडीचा नंबर आहे. कदाचित तो नंबर माझ्यासाठी आयुष्यात लक्की नंबरच राहिला, म्हणून तर इन्स्टाला I D म्हणून साईनाथ चोथे अठ्ठ्याण्णव झिरो पाच मी ठेवलेली आहे. तर त्याचं मूळ कारण हेच आहे का त्या गा नवीन गाडीच्या पायी किंवा त्या गाडीच्या पायी लक्ष्मी आमच्याकडं आली म्हणायला काय हरकत नाही. मग खरा संघर्ष तिथून चालू झाला. मग गाडी मोठी झाली, संकलन कमी होतं, मग भाडेतत्वावर मी भरपूर खूप म्हणजे बऱ्याचशा परिस्थितीत अटकलो, भाडेतत्वावर भरपूर पळवलो, तरी जे काय आहे आपण ज्याला म्हणतो का तुमची फक्त करण्याची तयारी पाहिजे, संधी तुम्हाला येत चालते ॲटोमॅटिक. त्या संधीचं कितपत सोनं करायचं आहे किंवा एखादी समस्या आली तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा कसा आहे, सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे. काय होतं, समस्या जरी आली तर ती आपल्याला कुठेतरी काहीतरी शिकून जाणार आहे. मग त्यावेळेस माझी सिच्युएशन अशी झाली, संकलन कमी, व्यवसाय लहान आणि मी स्ट्रक्चर मोठं उभारून ठेवलं. स्ट्रक्चर मोठं उभारलं म्हणजे काय की गाडी मोठी घेऊन ठेवली, त्याप्रमाणे मला त्या तुलनेत काम पाहिजे होतं. मग तरी मी तुम्हाला सांगितलंच अगो अगोदर की सोशल मीडियाचा तुम्ही जरा वापर योग्य प्रकारे करताय तर तो नक्कीच तुमचा यशाचा वाटा बनायला काय अडचण नाही. तर मी असं स्टोरी स्टेटस वगैरे ठेवून कुठंतरी जाणं आहे, खत खत आणायला जाणं आहे किंवा कोलारच्या राऊत मामांकडं आपल्या दावणीसाठी जाणं आहे, तर त्यावेळेस स्टेटस किंवा स्टोरी ठेवल्याच्या नंतर बरेचसे मला असे भाडे मिळायला लागले की त्या अशोक लेलँडचा गाडीचा हप्त्याची जे काय जी जुळवणूक होती पैशाची महिन्याची, महिन्या अखेरची, तर तिने अर्धी जुळवणूक त्या पैशातूनच व्हायला लागली. आणि जो काय असेल तो दूध संकलनाच्या व्यवसायातून जो काय हातभार लागेल तो असा हप्ता माझा क्लिअर जायला लागला. आणि काय असतं ना, कुठंतरी फक्त एक पाठिंबा देणं गरजेचं असतं. तू फक्त लढ, आम्ही सोबत आहो, या वाक्यात खूप मोठी प्रेरणा भेटून जाते माणसाला. श्रीरामनी मला सांगितलं काय होतं की बाबा तुला जर कधी अडचण येते एखाद्या हप्त्याला, एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला काही, तर मी तुला सहकार्य करील. पण नंतर मला सहकार्याची म्हणजे गरजच वाटली नाही किंवा व्यवसाय त्या पद्धतीनं मी फिरवला की बाबा भाडेतत्व झालं की संकलन, संकलन झालं की भाडेतत्वावर गाडी घेऊन जाणे. आणि खरंच त्या अठ्ठ्याण्णव झिरो पाच आपल्या अशोक लेलँडच्या गाडीच्या पायाने माझ्याकडे जवळपास जणू लक्ष्मीच अवतरली म्हणायला काय हरकत नाही. तर सांगण्याचा उद्देश काय का, तुम्ही एखाद्या रस्त्यावर चालताय, त्या रस्त्याचं आकलन तुम्हाला ॲटोमॅटिक येत जाणार आहे, फक्त तुम्हाला पावलं पुढं टाकावं लागणार आहे. पुढं किती गड्डे या तुम्ही एका जागेवर उभं राहून सांगू शकत नाही, त्याच्यामुळे जे येणार आहे त्याला तुम्ही पार करत चाला, ॲटोमॅटिक तुम्हाला सगळ्या गोष्टीचं आकलन होत चालेल. आता जे काय अजून जे काय प्रॉब्लेम आहे पुढले, जे काय पुढं व्यवसायात मी काय काय डेव्हलपमेंट केली, कशी कशी केली, ते आपण उद्याच्या कंटेंटमध्ये बघू. काय होतं आहे माहिती आहे का, एक फीडबॅक होता माझ्यासाठी की बाबा तुम्ही जो काय वीस पंचवीस मिनटाचा व्हिडिओ बनवताय तर त्या तेवढा मोठ्या याच्या बनवण्यापेक्षा थोडंसं एक दहा दहा पंधरा पंधरा मिनटाचे पार्ट बनवत चाला, जेणेकरून बघायला प्रत्येकाला वेळ भेटेल आणि शेवटपर्यंत बघतील बुवा सबस्क्रायबर जे काय असेल ते. तर खरंच त्यांचं पण योग्य आहे का एकाच पार्टमध्ये पूर्ण तुम्हाला समजून घेणं किंवा मला पण सांगणं थोडंसं अवघड आहे. त्याच्यामुळं आपण आजच्या विषयावर इथंच थांबू. परत एकदा सर्वांना शुभ सकाळ, जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याच्या पार्टमध्ये आपण एक दोन तीन पार्ट अजून होणारच आहे का आजपर्यंतचा माझा जो काय जीवन प्रवास आहे मी सांगत चाललेलो आहे माझ्या तोडक्या मोडक्या भाषेत, तरी सर्वांचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचा राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करत चला, कमेंट करत चला आणि जे काही नवीन सबस्क्रायबर आलेले आहेत त्यांनी चॅनलला बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे काय येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत चालतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.